पाडव्यानिमित्ताने अगदी परफेक्ट अशी साखर माळ कशी बनवायचं ते आज आपण बघणार आहोत. सर्वप्रथम काय करणार आहोत, एका प्लेटात तेल किंवा तूप लावून घ्यायचं. त्यानंतर एक दोरा, जाडसर दोरा घेऊन ह्या पद्धतीने ओला करून प्लेटमध्ये त्याला व्यवस्थित सेट करून घ्यायचं. साईडला कढईमध्ये साखर आणि पाणी घालून आता आपण याचं पाक तयार करून घेणार आहोत. अगदी घट्टसर होईपर्यंत आपल्याला मंद आचेवरती याचा एकसारखा व्यवस्थित पाक तयार करून घ्यायचा. एका प्लेटमध्ये पाणी घेऊन ह्या पद्धतीने आपण पाक हा गोळी होईपर्यंत याला चेक करून घ्यायचा. तर आपण आपला परफेक्ट पाक तयार करून झाल्यानंतर लगेच गॅस हा बंद करून हलकंसं याला आपण गार करून घ्यायचा. गार झाल्यानंतर लगेच याची माळ आपण करायला घेऊया. माळ बनवण्यासाठी आपण कुठल्याही आकाराचा साचा वापरून ह्या पद्धतीने आपण आता माळ ही बनवून घेणार आहोत. तर आपल्याला हवी तशी लहान मोठी आपल्याला कसं हवं आहे त्यानुसार आपण हिला आता बनवून घ्यायचं. तर अशा पद्धतीने आपण एक करून घेतलेलं आहे. दुसरे आपण स्टार आकाराची देखील आपण बनवून घेणार आहोत. थोड्या वेळ याला फॅन खाली गार करून घ्या. त्यानंतर लगेचच अगदी परफेक्ट अशी आपली माळ ही तयार आहे. रेसिपी आवडली असेल नक्की लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांना व्हिडिओ शेअर करा.